Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, सर्वांना माहिती आहे की ज्यावेळेस मंत्री महोदयाचं इतिवृत्त बाहेर आलं बैठकीचं आणि त्यानंतर 3 वर्षानंतर कायमस्वरूपी होण्यासाठी शिक्षण सेवकांना एक एक्झाम SCERT यांच्या अंतर्गत जी छत्रपती संभाजीनगरला संस्था आहे राष्ट्रीय विद्या प्राधिकरण, त्यांच्या माध्यमातून एक मूल्यमापन चाचणी घेण्याची त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. आणि यामध्ये अनेक उमेदवार जे आहेत ते आता कन्फ्यूज झालेले आहेत, नेमकी परीक्षा द्यायची कोणी. मला अनेक त्या संदर्भातले कॉल आले, मेसेज आले की सर एकदा स्पष्ट करा, म्हणजे नेमकी परीक्षा ही कोणासाठी आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यावेळेस आपल्या याद्या लागलेल्या होत्या, याद्या लागल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की मराठीच्या ज्या याद्या लागल्यानंतर म्हणजे काय झालं की आपल्या भरती प्रक्रियेमध्ये ज्यांचं D.Ed इंग्लिशमध्ये झालेलं होतं तर अशा उमेदवारांसाठी सेमी इंग्रजीच्या वेगळ्या जागा ह्या दिलेल्या होत्या आणि पहिल्या यादीमध्ये त्या जागा तशाच रिक्त राहिल्या. त्यानंतर सेकंड राऊंडमध्ये त्या जागा भरल्या गेल्या आणि त्या जागा भरल्यानंतर म्हणजे बघितलं असेल की मेरिट ते बरंचसं त्यामध्ये कमी आलेलं होतं. परंतु तत्पूर्वी काय झालं होतं की अशा पद्धतीनं जागा दिल्यामुळं बराच वाद मराठी D.Ed धारक असणारे आणि इंग्रजी D.Ed धारक असणारे यांच्यामध्ये वाद पेटला होता. आणि त्यामुळं काय झालं होतं की माननीय केसरकर साहेबांनी असं सांगितलं होतं की जर इंग्रजी माध्यमाचं आम्ही त्यांना सवलत देतो आहे, त्यांना वेगळ्या जागा देतो आहे, परंतु जर ते उमेदवार 3 वर्षानंतर आम्ही त्यांचं मूल्यमापन करू आणि जर ते उमेदवार पात्र नसतील तर मग म्हणजे 3 वर्षानंतर आम्ही त्यांची एक्झाम घेऊ, त्यासाठी त्यांनी एक बॅरियर लावू असं त्यावेळेस स्पष्टीकरण दिलेलं होतं. आणि त्याच अनुषंगानं जे काही बैठक झालेली होती त्या बैठकीचं इतिवृत्त बाहेर आल्यानंतर त्याच्यामध्ये काय झालं की पूर्ण क्लॅरिफिकेशन द्यायचं ते राहून गेलं आणि अर्धवट फक्त 3 वर्ष झाल्यानंतर तुम्हाला परीक्षा द्यावा लागेल, म्हणजे कायमस्वरूपी होण्यासाठी शिक्षण सेवकांना, अशा पद्धतीनं ते इतिवृत्त बाहेर आल्यामुळं तो जो काही गोंधळ महाराष्ट्रामध्ये पसरला गेला, अनेक अभियोग्यताधारकांनी त्याला विरोध केला, त्यामध्ये मानसिक त्रासामध्ये मुलं गेले. आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण त्यांना पूर्ण विरोध केला, व्हिडिओ टाकला, वेगवेगळ्या न्यूजमध्ये बातम्या आल्या, त्यांना विरोध झालेला कळाला, अनेक संघटनांनी विरोध केला, त्यावेळेस काय झालं की त्यांच्या लक्षात आलं की आपल्याकडनं काहीतरी चूक झालेली असेल आणि म्हणून आयुक्त कार्यालयाने एक नोटिफिकेशन म्हणजे आपण त्याला बुलेटिन जे रेग्युलर काढतात ते बुलेटिन काढलं आणि त्या बुलेटिनमध्ये स्पष्ट केलं की असे उमेदवार जे सेमी इंग्रजीच्या माध्यमावरती जॉईन झालेले आहेत, म्हणजे जसं 1200 86 मुलं जवळपास, 88 मुलं जवळपास आहेत. त्याच मुलांची मूल्यमापन चाचणी त्या ठिकाणी 3 वर्ष झाल्यानंतर होणार आहे आणि त्याचा प्रस्ताव हा SCERT आणि परीक्षा परिषदेला त्यांनी बनवण्यास सांगितलेला आहे. आता 1286 म्हणजे नेमके कुठले उमेदवार? आता अनेक उमेदवार त्यामध्ये संभ्रम आहे. पहिलं तर एक लक्षात घ्या की ज्या उमेदवारांचं D.Ed इंग्रजीमध्ये झालं आहे, परंतु त्यांची निवड होताना सेमीमध्ये नाही झाली, म्हणजे त्यांचं शिकवण्याचं माध्यम बी मराठी आहे आणि निवडसुद्धा मराठीवर झालेली आहे. तर असे अनेक D.Ed धारक आहेत जे मेरिटनं हे पहिल्या यादीमध्ये मराठी माध्यमाच्या शाळेवर लागलेले आहेत, म्हणजे D.Ed इंग्रजी असूनसुद्धा. तर या उमेदवारांसाठी परीक्षा नाही आहे. तर सेकंड फेजमध्ये ज्यावेळेस कन्वर्ट राऊंडमध्ये, सॉरी, सेकंड फेजमध्ये कन्वर्ट राऊंडमध्ये जी यादी लागली त्यामध्ये D.Ed English असणारे उमेदवार होते, ज्यांचं D.Ed इंग्लिशमध्ये झालेलं आहे, अशा उमेदवारांना 1 ते 5मध्ये सेमी इंग्लिश शाळेवरती दाखवून, म्हणजे शिकवण्याचं माध्यम इंग्लिश आणि माध्यमाची शाळा कुठली तर मराठी, म्हणजे मराठी माध्यमाच्या शाळेवरती परंतु शिकवण्याचं माध्यम इंग्लिश, या उमेदवारांना ती परीक्षा त्या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. त्यामध्ये जे BMCमध्ये लागलेले आहेत, म्हणजे कॉन्व्हेंटमध्ये जे पूर्ण इंग्रजी माध्यमाच्या शाळेवरती लागलेले आहेत त्या उमेदवारांसाठी ही परीक्षा नाही आहे. फक्त सेमीवरती जे लागलेले आहेत त्याच उमेदवारांसाठी आहे. अनेक जण म्हणतात की आम्ही पदवीधरमध्ये 6 ते 8ला इंग्लिश विषयावरती लागलो सर, आम्ही आहेत का, आम्हाला परीक्षा द्यावं लागेल? तर अजिबात नाही. तुम्हाला जे उमेदवार 6 ते 8ला कन्वर्ट राऊंडमध्ये लागले, सहसा ही परीक्षा 6 ते 8च्या उमेदवारांसाठी नाहीच आहे. प्राथमिकसाठी 1 ते 5 जे सेमीमध्ये इंग्रजीत सेमी इंग्लिशमध्ये आहेत त्याच उमेदवारांसाठी ही परीक्षा आहे. त्यामुळं मी मॅथ्स सायन्सला लागलो आहे सर, मग मी इंग्लिश शिकवतो, मग मला द्यावा लागेल का, असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळं 6 ते 8च्या मुलांनी चिंता करू नका, त्यांच्यासाठी एक्झाम नाही आहे. 1 ते 5चे मराठी माध्यमाचे D.Ed असणारे त्या उमेदवारांसाठी नाही आहे. ज्यांच्या पहिल्या राऊंडमध्ये इंग्रजी माध्यमांचं D.Ed असेल पण ते पहिल्या राऊंडमध्ये मेरिटनं लागलेत त्याही उमेदवारांसाठी नाही. फक्त 1288 असे उमेदवार ज्या उमेदवारांचं D.Ed इंग्लिशमध्ये झालं आहे आणि ते सेमी इंग्लिशच्या जे जागा दाखवत होते सेमी इंग्लिश त्या जागेवरती त्यांचा प्रेफरन्स आलेला होता आणि त्या जागेवरती जे लागलेले आहेत फक्त त्याच उमेदवारांसाठी ही परीक्षा आहे. आणि त्यांना ती 3 वर्षानंतर जे काही शासन पत्रक काढेल आणि जे क्रायटेरिया ठरवेल त्यानुसार ती परीक्षा 3 वर्षानंतर त्यांना द्यावी लागणार आहे. तर यामध्ये हे स्पष्टीकरण जे काही अनेक जण मागत होते तर हे अशा पद्धतीने आहे. कोणाला अजून नाही कळालं असेल तो कमेंट बॉक्समध्ये मला मेसेज टाकू शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की जे माजी सैनिक आहेत त्यांच्या कुटुंबियाला 15% सवलत ही त्या TETच्या याच्यामध्ये सवलत दिलेली आहे. परंतु NCTच्या रूलमध्ये जर बघितलं तर सवलत ही त्या पात्रतेमध्ये जे काही 15% सवलत दिली आहे तो द्यायचाही अधिकार नाही आहे, कारण ती केंद्राकडनं NCTकडनं त्याची परवानगी घ्यावी लागते. महाराष्ट्र शासनाने तशी परवानगी न घेता फक्त एका पत्रकावर ही सवलत दिलेली आहे. कदाचित त्याला विरोध केला तर ती कोर्टामध्ये अडकू शकते, पण ठीक आहे. पण माजी सैनिकाचं जे कुटुंब आहे त्यांच्यासाठी ही 15% सवलत आहे. जे उमेदवार असतील ते त्या ठिकाणी लाभ घेऊ शकतात. सध्या त्यांना TETमध्ये 15%ची सवलत परीक्षा परिषदेने दिलेली आहे. दुसरं एक या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सर्वांनी आता जे निवेदन आहेत शिक्षण सेवकांच्या संदर्भात अनेक जिल्ह्यामध्ये देणं सुरू आहे, तर फक्त आपल्याकडे 20-25 दिवस बाकी आहेत. जेवढे तुम्हाला निवेदन देता येतील, जेवढे काही आमदारांना खासदारांना भेटून मुख्यमंत्र्यांची भेटीचं नियोजन करता येईल तेवढा प्रयत्न तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी करावा. आमच्या पद्धतीने आम्ही सुद्धा प्रयत्न करतो आहे आणि शिक्षण सेवक रद्द व्हावं यासाठी आपण आपल्या पद्धतीने निश्चितपणे प्रयत्न करू. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल की आज सगळीकडे मेसेज व्हायरल झालेला आहे. नाशिकमध्ये एक आपले जे काही अभियोग्यताधारक आहेत त्यांचा ॲक्सिडेंट होऊन ते ICUमध्ये आहेत. त्यांच्या ऑपरेशनसाठी जवळपास 5 ते 7 लाख रुपयाचा खर्च त्या ठिकाणी सांगितलेला आहे. विचार करा, मी पहिलेही तुम्हाला वारंवार सांगतो की जर उद्या कदाचित कुणाचं असं काही झालं तर त्यासाठी मेडिकलची सुविधा उपलब्ध असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं शिक्षण सेवक रद्द होणं आणि यासाठी अशा पद्धतीनं शिक्षण सेवकांसाठी काहीतरी शासनाकडनं तरतूद करणं हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या सरांचं मी मोबाईल नंबर, फोनपे नंबर जो आहे तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टॅग म्हणजे त्याच्यामध्ये पिन करून ठेवाल. ज्याला काही मदत करता येत असेल त्यांनी ह्या आपल्या शिक्षण बांधवाला मदत करू शकता. 5, 50, 100 रुपये जे तुम्हाला देता येत असतील ते तुम्ही त्या आपल्या अभियोग्यताधारकांना देऊ शकता. एवढं त्या ठिकाणी विनंती करतो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.